नमस्ते, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर मी ज्योतिषशास्त्री उद्धव धस आपलं स्वागत करतो. नेहमीप्रमाणे नोव्हेंबर 2025 या महिन्याचे मासिक राशी भविष्य घेऊन मी आपल्यापुढे आलेलो आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये मकर या राशीचे नोव्हेंबर 2025 या महिन्याचे मासिक राशी भविष्य पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण या नोव्हेंबर 2025 या महिन्यामध्ये गोचर ग्रहस्थिती ग्रहांची कशी असणार आहे याचा थोडक्यात आढावा घेऊया. या महिन्यामध्ये दिनांक 16 नोव्हेंबर 2025 पर्यंत सूर्यग्रह तूळ या आपल्या नीच राशीतून भ्रमण करणार आहे व दिनांक 16 नोव्हेंबर 2025 पासून सूर्यग्रह वृश्चिक राशीत प्रवेश करेल. तसेच गुरुग्रह या महिन्यामध्ये आपल्या उच्च राशीतून भ्रमण करणार आहे. तसेच या महिन्यामध्ये शुक्रग्रह दिनांक 2 नोव्हेंबरपासून तूळ या आपल्या स्वराशीतून भ्रमण करणार आहे व दिनांक 26 नोव्हेंबरपासून शुक्रग्रह वृश्चिक राशीत प्रवेश करेल. तसेच बुधग्रह दिनांक 23 नोव्हेंबरपर्यंत वृश्चिक राशीतून भ्रमण करेल व 23 नोव्हेंबर रोजी बुधग्रह वक्री स्थितीत तूळ राशीत प्रवेश करेल. त्याचप्रमाणे मंगळ ग्रह संपूर्ण महिना वृश्चिक या आपल्या स्वराशीतून भ्रमण करेल. त्याचप्रमाणे शनिग्रह मीन राशीमधूनच भ्रमण करेल. राहू व केतू हे ग्रह अनुक्रमे कुंभ व सिंह राशीतून भ्रमण करतील. चला तर जाणून घेऊया मकर राशीला या गोचर ग्रहस्थितीची कशा प्रकारे फले मिळतील. मकर राशी व्यक्तींच्या ग्रहांचा राजा सूर्यग्रह या महिन्यामध्ये मकर राशी व्यक्तींच्या दिनांक 16 नोव्हेंबर 2025 पर्यंत दशम स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हा दशमस्थ सूर्यग्रह मकर राशी व्यक्तींना अत्यधिक शुभफले देणारा राहणार आहे. आपल्या नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये, आपल्या कार्यक्षेत्रात नवीन संधी निर्माण करणारा हा सूर्यग्रह मकर राशी व्यक्तींसाठी दिनांक 16 नोव्हेंबर 2025 पर्यंत आहे. दशम स्थानातील सूर्यग्रह मकर राशी व्यक्तींना सरकारी नोकरीच्या योगाच्या दृष्टीने सुद्धा शुभ परिणाम देणारा राहणार आहे. तसेच हा दशमस्थ सूर्यग्रह मकर राशी व्यक्तींचा उत्साह वाढवणार आहे. हा दशमस्थ सूर्यग्रह मकर राशी व्यक्तींना शत्रूवर विजय मिळवून देणारा आहे. हा दशमस्थ सूर्यग्रह मकर राशी व्यक्तींना व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती घडवून आणणारा आहे. तसेच नवीन व्यवसाय प्रारंभ करण्यासाठी हा दशमस्थ सूर्यग्रह मकर राशी व्यक्तींसाठी शुभ परिणाम देणारा आहे. नवीन व्यवसाय प्रारंभ करून त्यामध्ये यश निर्माण करण्यासाठी हा दशमस्थ सूर्यग्रह मकर राशी व्यक्तींना मदत करेल. तसेच हा दशमस्थानातील सूर्यग्रह मकर राशी व्यक्तींना आपल्या वडीलधाऱ्यांचे सहकार्य निर्माण करणारा राहील. नोकरी व्यवसायामध्ये वरिष्ठांची मर्जी संपादन करणारा हा दशमस्थ सूर्यग्रह मकर राशी व्यक्तींसाठी दिनांक 16 नोव्हेंबर 2025 पर्यंत राहणार आहे. तसेच दिनांक 16 नोव्हेंबर 2025 पर्यंत हा सूर्यग्रह मकर राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायातील कष्ट वाढवणारा राहणार आहे, परंतु त्या कष्टाला नक्कीच यश देणारा हा सूर्यग्रह दिनांक 16 नोव्हेंबर 2025 पर्यंत मकर राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. दिनांक 16 नोव्हेंबर 2025 नंतर हा सूर्यग्रह मकर राशी व्यक्तींच्या लाभस्थानामध्ये प्रवेश करेल. अर्थात हा लाभस्थानातील सूर्यग्रह मकर राशी व्यक्तींना अत्यधिक शुभ परिणाम देणारा राहील, वडिलांचे सहकार्य निर्माण करणारा राहील, नोकरी व्यवसायामध्ये प्रमोशन घडवून आणणारा हा सूर्यग्रह मकर राशी व्यक्तींसाठी दिनांक 16 नोव्हेंबर 2025 नंतर राहील. तसेच 16 नोव्हेंबर 2025 नंतर मकर राशी व्यक्तींना मोठे आर्थिक लाभ घडवून आणणारा हा सूर्यग्रह मकर राशी व्यक्तींसाठी राहील. या नोव्हेंबर 2025 मध्ये ज्या ज्या मकर राशी व्यक्ती नवीन नोकरीच्या शोधात असतील त्या व्यक्तींना हमखास नोकरी देणारा हा सूर्यग्रह नोव्हेंबर 2025 मध्ये राहणार आहे. अर्थात या संपूर्ण महिन्यामध्ये सूर्याचे भ्रमण मकर राशी व्यक्तीसाठी अनुकूल परिणाम देणारे राहणार आहे. मकर राशी व्यक्तींच्या मान सन्मानामध्ये वाढ करणारे हे सूर्याचे भ्रमण मकर राशी व्यक्तींसाठी या नोव्हेंबर 2025 मध्ये राहणार आहे. मकर राशी व्यक्तींची पद प्रतिष्ठा वाढवणारे हे सूर्याचे भ्रमण या नोव्हेंबर 2025 मध्ये राहणार आहे. त्याचप्रमाणे मंगळ ग्रह मकर राशी व्यक्तींच्या या महिन्यामध्ये लाभस्थानातूनच भ्रमण करत आहे. अर्थात हा लाभस्थानातील मंगळ ग्रह सुद्धा मकर राशी व्यक्तींना मित्रवर्गाचे सहकार्य देणारा राहणार आहे. अगोदर एखाद्याकडून येणारे पैसे वसूल करण्यासाठी हा महिना मकर राशी व्यक्तींसाठी शुभ परिणाम देणारा राहणार आहे. अचानक आर्थिक लाभ घडवून आणणारा हा महिना मकर राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. नोकरी व्यवसायातून तसेच घर, प्रॉपर्टी, जमिनीच्या खरेदी विक्रीसाठी हा महिना मकर राशी व्यक्तीसाठी अत्यधिक शुभ परिणाम देणारा राहणार आहे. जमिनीच्या खरेदी विक्रीतून तसेच प्रॉपर्टीच्या खरेदी विक्रीतून लाभ निर्माण करणारा हा महिना मकर राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. शेती व्यवसायातून सुद्धा चांगली आर्थिक प्राप्ती घडवून आणणारा हा महिना मकर राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. स्वतंत्र व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती निर्माण करणारा हा महिना मकर राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. अर्थात राशीचक्रातील सगळ्यात जास्त शुभ परिणाम देणारी ही मकर राशी या महिन्यामध्ये राहणार आहे. अर्थात नोव्हेंबर 2025 या महिन्यामध्ये जवळजवळ सर्व ग्रहाचे गोचर भ्रमण मकर राशी व्यक्तीसाठी अनुकूल आहे. त्यामुळे या महिन्यामध्ये मकर राशी व्यक्तींना नक्कीच सर्व राशीमध्ये शुभ परिणाम देणारी ही राशी मकर राशी या महिन्यामध्ये ठरणार आहे. अर्थात भाग्येश बुधग्रह सुद्धा या महिन्यामध्ये मकर राशी व्यक्तींच्या दिनांक 23 नोव्हेंबर 2025 पर्यंत लाभस्थानातूनच भ्रमण करणार आहे. अर्थात पराक्रमाने भाग्याची साथ निर्माण करणारा हा बुधग्रह सुद्धा मकर राशी व्यक्तींसाठी या महिन्यामध्ये राहणार आहे. तसेच दिनांक 23 नोव्हेंबर 2025 नंतर हा बुधग्रह मकर राशी व्यक्तींच्या दशम स्थानामध्ये वक्री स्थितीत भ्रमण करणार आहे. अर्थात हा दशम स्थानातील बुधग्रह सुद्धा मकर राशी व्यक्तींना तीर्थयात्रेच्या योगासाठी तसेच आध्यात्मिक प्रगतीसाठी शुभ परिणाम देणारा राहणार आहे. हा संपूर्ण महिना मकर राशी व्यक्तींना आपल्या कार्यक्षेत्रात आपला दबदबा वाढवणारा राहणार आहे. नोकरी व्यवसायामध्ये अचानक एखादा मोठा प्रस्ताव चांगला येण्याची शक्यता या महिन्यामध्ये मकर राशी व्यक्तीसाठी राहणार आहे. अर्थात कुंडलीत प्रत्येकाची ग्रहदशा वेगळी असल्यामुळे विंशोत्तरी महादशा जर अनुकूल चालू असेल तर नक्कीच या गोचर भ्रमणाचे मकर राशी व्यक्तींना या महिन्यामध्ये चांगले परिणाम जाणवणार आहेत. तसेच शुक्रग्रह सुद्धा या महिन्यामध्ये मकर राशी व्यक्तींच्या दशम स्थानातून स्वराशीतून भ्रमण करत आहे. हा शुक्रग्रह सुद्धा मकर राशी व्यक्तींना गृहसौख्य, प्रॉपर्टी सौख्य देणारा राहणार आहे. तसेच प्रॉपर्टी खरेदीसाठी, घर खरेदीसाठी शुभ परिणाम देणारा हा शुक्रग्रह मकर राशी व्यक्तीसाठी या महिन्यामध्ये राहणार आहे. वाहन खरेदीसाठी तसेच वाहन सौख्यासाठी शुभ परिणाम देणारा हा शुक्रग्रह मकर राशी व्यक्तींसाठी या महिन्यामध्ये राहणार आहे. तसेच वाहन सौख्यासाठी प्रवासामधून सौख्य निर्माण करणारा सुद्धा हा शुक्रग्रह मकर राशी व्यक्तींसाठी या महिन्यामध्ये राहणार आहे. तसेच ज्या ज्या मकर राशी व्यक्ती कलाक्षेत्रात काम करत आहेत त्या व्यक्तींना अत्याधिक शुभ परिणाम देणारा हा शुक्रग्रह मकर राशी व्यक्तींसाठी या महिन्यामध्ये राहील. तसेच या महिन्यामध्ये गुरुग्रह सुद्धा मकर राशी व्यक्तींच्या सप्तम स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हा विवाहस्थानातील गुरुग्रह मकर राशी व्यक्तींना अचानक विवाहयोग जुळवून आणणारा राहणार आहे. अर्थात मकर राशी व्यक्तींना या महिन्यामध्ये विवाहाची बोलणी करण्यासाठी शुभ परिणाम देणारा हा गुरुग्रह मकर राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. अचानक विवाहयोग जुळवून आणण्यासाठी या गुरुग्रहाचे पाठबळ मकर राशी व्यक्तींसाठी या महिन्यामध्ये राहील. तसेच संतती सौख्याच्या दृष्टीने सुद्धा शुभ परिणाम देणारा हा शुक्र व गुरुग्रह या महिन्यामध्ये मकर राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. अर्थात उच्च राशीतील सप्तम स्थानातील गुरुग्रहाचे भ्रमण मकर राशी व्यक्तींना आपल्या आरोग्याची साथ सुद्धा चांगल्या प्रकारे देईल. मकर राशी व्यक्तींना आरोग्याची तक्रारी कमी करणारे हे गुरुग्रहाचे भ्रमण या महिन्यामध्ये राहणार आहे. मकर राशी व्यक्तींना आपला आत्मविश्वास वाढवणारे हे गुरुग्रहाचे भ्रमण या महिन्यामध्ये राहणार आहे. तसेच मकर राशी व्यक्तींना शिक्षण क्षेत्रात स्पर्धा परीक्षेत यश निर्माण करणारे हे शुक्राचे व गुरुचे भ्रमण या महिन्यामध्ये मकर राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच शनिग्रह सुद्धा मकर राशी व्यक्तींच्या अगोदरपासूनच तृतीय स्थानातून पराक्रम स्थानातून भ्रमण करत आहे. अर्थात हा पराक्रम स्थानातील शनिग्रह मकर राशी व्यक्तींचा पराक्रम वाढवत आहे. अर्थात या महिन्यामध्ये शनिग्रह मकर राशी व्यक्तींना पराक्रमाला भाग्याची साथ देईल. अर्थात मकर राशी व्यक्तींना या महिन्यामध्ये छोट्या मोठ्या प्रवासातून मोठे आर्थिक लाभ घडवून आणणारा हा महिना राहील. तसेच ज्या ज्या मकर राशी व्यक्ती मार्केटिंग क्षेत्रात काम करत आहेत, तसेच ज्या ज्या मकर राशी व्यक्ती दळणवळण क्षेत्रात काम करत आहेत, तसेच ज्या ज्या मकर राशी व्यक्ती संपादक, लेखक आहेत त्या व्यक्तींना हा महिना अत्यधिक शुभ परिणाम देणारा राहील. त्याचप्रमाणे राहुग्रह सुद्धा मकर राशी व्यक्तींच्या अगोदरपासूनच पंचम स्थानातून भ्रमण करत आहे. अर्थात हा पंचमस्थ राहुग्रह मकर राशी व्यक्तींना थोड्याफार प्रमाणात आपल्या संततीबाबत चिंता निर्माण करत आहे. तसेच शिक्षण क्षेत्रात थोड्याफार प्रमाणात अडथळे निर्माण करत आहे. परंतु या महिन्यामध्ये मकर राशी व्यक्तींना नक्कीच शिक्षण क्षेत्रात चांगले यश मिळणार आहे. तसेच आपल्या संततीचे सौख्यसुद्धा या महिन्यामध्ये मकर राशी व्यक्तींना चांगले राहणार आहे. अर्थात इतर सर्व ग्रहांचे गोचर भ्रमण मकर राशी व्यक्तींना अनुकूल असल्यामुळे या महिन्यामध्ये मकर राशी व्यक्तींना नक्कीच चांगले यश मिळणारा हा महिना राहणार आहे. अर्थात राशीचक्रातील सर्वात शुभ परिणाम मिळणारी ही मकर राशी या नोव्हेंबर 2025 या महिन्यामध्ये ठरणार आहे. या नोव्हेंबर 2025 या महिन्यामध्ये मकर राशी व्यक्तींनी दिनांक 4 दुपारी 12:35 नंतर तसेच दिनांक 5 व 6 तारखेला सकाळी 11:47 पर्यंत तसेच दिनांक 12 संध्याकाळी 6:36 नंतर तसेच दिनांक 13, 14 त्याचप्रमाणे दिनांक 22 दुपारी 4:47 नंतर तसेच दिनांक 23 व दिनांक 24 नोव्हेंबर 2025 या दिवशी मकर राशी व्यक्तींच्या चंद्रग्रह चतुर्थ, अष्टम व 12व्या स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे या दिवशी मकर राशी व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे टाळावीत. अर्थात हे दिवस मकर राशी व्यक्तींना प्रतिकूल दिवस राहतील. अर्थात या नोव्हेंबर 2025 या महिन्यामध्ये हे दिवस सोडून इतर सर्व दिवस मकर राशी व्यक्तींना अत्यधिक शुभ परिणाम देणारे राहतील. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तसेच आपणास ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र इत्यादी विषयाचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास तसेच आपल्याला आपल्या जन्मकुंडलीचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या 9764891569 या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.